गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचा टायमिंग आहे, आज आहे 4 फेब्रुवारी, रथसप्तमी. तर रथसप्तमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज सूर्य देवतेचा आहे ना प्रकट दिन आहे. तर म्हटलं होतं आज पूजा करावी. तर बाहेरचं वातावरण बघा कसं झालं. सूर्य तर नाहीच आहे, पाऊस चालू आहे आमच्या इकडं आता सकाळ सकाळी. हे बघा पाण्याचे थेंब झिम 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 चालू झाले आणि तिकडच्या साईडला मोर पण आलेला आहे सकाळ सकाळीच. असं काही बरंचसं वातावरण आहे. आणि हर्षू पण उठलेला आहे सकाळ सकाळी. माझी आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाली मी आणि आता इशूला सोडायला जायचंय. इशूला सोडून आल्यानंतर आहे ना मग पूजा वगैरे करून घेते. चला तर मग बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर. इथे ना इशूला सोडून वगैरे आले मी स्कूलमध्ये. त्याच्यानंतर आल्यानंतर गॅस स्वच्छ धुवून वगैरे घेतला आणि नंतर आहे ना मी गॅसचं तर शेगडीची पूजा करायला घेतलेली. तर अन्नपूर्णेचे पण म्हणजे आपण गॅसवर अन्न वगैरे शिजवतो त्याबद्दल त्याची पण पूजा वगैरे करून घ्यायची. आणि त्यानंतर त्याच्यावरती थोडेसे तांदूळ आणि थोडी साखर टाकून घेतली. अशा पद्धतीने गॅसची मी पूजा करून घेतली. त्याच्यानंतर मग आज आहे ना दूध ओतू घालतात आपल्या इथे ना, बोळक्यामध्ये घालतात दूध ओतू, गौरीचा जाळ करून असं त्याच्यावरती बोळकं ठेवून दूध ओतू घालतात. खीर हा सूर्यदेवाला प्रसाद. तर मग इथं काय नव्हतं अवेलेबल माझ्याकडं, तर मी गॅसवरतीच आहे ना फुलपात्रामध्ये दूध घेतले, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकले आणि तशी खीर बनवली आणि ते उतू घातल्या जातात. तर म्हणजे उत्तरेकडे ते उतू गेलं पाहिजे असं म्हणतात. तर बघू आता कुठल्या साईडला जाते आपलं दूध होतं. तर तेच पूजा वगैरे करून घेतली आणि दूध पण आहे ना होतं गेलेले आता माझं. तेच त्या दुधाचा जो नैवेद्य असतो ना त्या खिरीचा, तर आपल्या सूर्यदेवाला दाखवायचा असतो. तर बाहेर आले मी, तिथं सूर्यदेवाचं चित्र वगैरे काढलं रांगोळीने, तिथं पूजा वगैरे करून घेतली आणि त्याचबरोबर तुळशीची पण पूजा केली. तुळशीपाशी पण स्वस्तिक वगैरे काढलं आणि तो जो खिरीचा नैवेद्य होता तो देवाला दाखवला. त्याच्यानंतर आहे ना मी तर छान आहे ना इथं आपलं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे रसरशीत असं. आणि याच्यामध्ये साखर वापरलेली नाही आहे, मी गूळ वापरलेला आहे. हेल्दी असं लोणचं बनवलेलं आहे मी. तर तुम्हाला पण रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी करून दाखवेन तुम्हाला पण लोणचं मी कशा पद्धतीने केले असं लिंबाचं. तर आता उन्हाळ्यामध्ये खायला वगैरे छान लागतं जेवणाबरोबर तोंडी लावायला. तर बघा कसं आलाय कलर त्याला छान असा. पूर्णपणे थंड झाला ना आटल्यावर तर खूप छान कलर येतो. चला तर या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.